नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही बनवणार आहोत आंब्याचं लोणचं. तर चला आपण बघू की आंब्याचं लोणचं कसं बनवतात ते. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा.
तर हे बघा, इथे आपण साधारण 50 आंबे घेतलेले आहेत. हे आपण झाडाचे तोडून घेतलेले आहेत. झाडाचे आंबे तोडून लगेच ते आपल्याला पाण्यात टाकायचे आहेत आणि त्याच्यानंतर त्या आंब्याचं अशा प्रकारे आपल्याला देठ काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, हे अशा प्रकारे आपल्याला देठ काढून घ्यायचं आहे. आता आपण सगळ्या आंब्याचं देठ काढून घेतलेले आहेत.
तर हे बघा, हे आंबे आहेत, ह्याचे नाक काढून घेतलेत, म्हणजे ह्याचे देठ काढून घेतलेत. तर आता हा आंबा आपल्याला फोडायचा आहे. तर बघा, ही आहे विळी. तर विळीनं असा आंबा फोडायचा. आंब्याला पाड लागला थोडासा की लगेच आंब्याचा खार घालायला घ्यायचा. जास्त पाड लागला तर आंबा आतून पिवळा पडतोय. आता हे आमचा आंबा पण थोडासा पिवळाच पडलाय. पाड काही इतका लागला नव्हता पण तरी पण पडलाय. तर त्याच्या आणखीन आपल्याला बारीक फोडी करून घ्यायच्यात. तर हे बघा, हे जास्त आंबा पिकला की हे अशा पद्धतीचं होते, ही अशी कोय निघते, ही अशी नाही निघायला पाहिजे. पण आता काय करणार, ॲडजस्ट करावं लागतं थोडंसं. बघा, असं करकट एका ह्याच्यातच तुटला ना की अशी छानपैकी तयार होती फोड. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे सगळं करून घ्यायचे आता फोडी. तर आता ही आंब्याच्या ज्या फोडी आहेत आणि याच्यामध्ये ना अशी कोय राहते, तर आपल्याला ही कोय काढून कपड्याने स्वच्छ हे आतमधलं पुसून घ्यायचं असतंय. तर मी तुम्हाला दाखवते कसं पुसतात ते.
तर इथं बघा, हे आमचे आजोबा आहेत आणि त्यांना खूप वर्षाचा अनुभव आहे. तर ते सांगतायत की हे अशा प्रकारे त्याच्यातली कोय काढून ते कपड्याने असं छानपैकी पुसून घ्यायचं, कारण त्यानं काय होतं की पूर्णपणे व्यवस्थित स्वच्छ झाल्यानंतर आंब्याचा खार नासत नाही. त्याच्यामुळं ते पुसणं खूप गरजेचं असतं, कारण थोडंसं जरी त्याच्यामध्ये कचरा राहिला तर आंब्याचा खार नासण्याची खूप दाट शक्यता असते.
आता आपल्या संपूर्ण आंब्याच्या फोडी तयार झालेल्या आहेत आणि त्याच्यामधल्या सर्व कोया काढून ते सर्व स्वच्छ करून झालेलं आहेत. आणि आता हे आपल्याला सगळ्या आंब्याच्या फोडी एका परातीमध्ये भरून घ्यायच्या आहेत. आणि आता आपल्याला त्याच्यावर टाकायचं आहे मीठ. साधारण आपल्याला 50 आंब्याला 1 किलो मीठ टाकायचं आहे. मीठ जास्तीत जास्त टाकायचं आहे, कारण त्यानं काय होतं तर आपल्याला त्याचं पाणी काढायचं असतं, ते रात्रभर मुरू ठेवून, त्याच्यामुळं मीठ थोडं जास्तच टाकायचं असतं. आणि आता आपल्याला याच्यामध्ये हळद मिक्स करायची आहे. तर 50 आंब्याला आपण पाव किलोच्या निम्मी म्हणजे जवळपास 125 ग्राम आपल्याला हळद याच्यामध्ये मिक्स करायची आहे. तर तुम्ही बघू शकता हे माझ्या आईने पाव किलो हळदीचा निम्मा भाग करून ते टाकलेलं आहे, कारण शेतामध्ये असल्यामुळे. आणि हे जुन्या माणसांची ट्रिक असते. तर तुम्ही बघू शकता त्यांच्या अंदाजेच ते प्रत्येक गोष्टी टाकत असतात आणि त्यांचं जुन्या माणसांचं मापसुद्धा एकदम अचूक असतं. तर आता आपल्याला हे संपूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. संपूर्ण जोपर्यंत हे मिश्रण एकजीव होत नाही तोपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. हे बघा, ते परातीमध्ये पूर्ण हलवता येत नाही, त्याच्यामुळे माझ्या आईनं आता ते टोपल्यामध्ये टाकलेलं आहे. तर पाणी काढण्याची ही नवीन पद्धत आहे, म्हणजे याला रात्रभर पूर्णपणे मुरू दिलं ना की पूर्णपणे खार एकदम कोरडा होतो. तर तुम्ही एकदा अशा प्रकारे खार बनवून पहा, नक्कीच खूप छान होतो आणि खार नासतसुद्धा नाही, 2 ते 4 वर्ष खूप छान राहतो. तर तुम्ही बघू शकता रात्रभर इथं हा भिजत ठेवला होता खार, म्हणजे मुरू घातला होता एका दुरडीमध्ये, तर खाली इतक्या प्रमाणात त्याचं पाणी साचलेलं आहे आणि आता तो खार एकदम कोरडा झालेला आहे. आणि सकाळी त्याच्यामध्ये जवळपास 1 किलो मोहरी मिक्सरला वाटून त्याचं कूट आपण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि वाटलंच तर आपण वरून थोडंसं मीठही आणखीन टाकू शकतो, कारण मिठाचं पाणी होऊन रात्रभर मुरून ते पाणी गेलेलं असतं, काढलेलं असतं, त्याच्यामुळे वरून आपण थोडंसं आणखीन आपल्याला लागत असेल तर आपण त्याच्यामध्ये आणखीन आपण मीठ टाकू शकतो. आणि आता आपल्याला काय करायचं, तर ते आता 1 दिवसाने किंवा 2 दिवसांनी तुम्हाला कधी वेळ भेटेल त्यावेळेस ते भरणीत भरलेलं लोणचं परत काढायचं. आणि आता आपल्याला याला फोडणी द्यायची असते. तर हे बघा, इथं माझी आई फोडणी देण्यासाठी बसलेली आहे. तर लसूण सोलून घेतलेला आहे आणि तिकडं चूल पण पेटवलेली आहे. तर आता हे भरणीतलं लोणचं टोपल्यामध्ये काढायला चालू आहे आणि आता आपल्याला याला फोडणी द्यायची आहे. तर हा बघा, हा लसूण आहे. तर लसूण आपल्याला खूप बारीक कुटायचा नाही, तर थोडासा मोठा मोठा ओबडधोबड म्हणता येईल याला. तर असा ओबडधोबड आपल्याला हा लसूण कुटायचा आहे.
आणि आपल्याला ह्या खाराला तो टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता खार किती कोरडा झालेला आहे. खारामधलं पूर्ण पाणी काढल्यामुळं खार एकदम कोरडा झालेला आहे. आणि जवळपास आपल्याला पाव किलो लसूण लागणार आहे या 50 आंब्याच्या खाराला. तर हा बघा एवढा कुटून हा लसूण होतो, तर एवढा आपल्याला लसूण लागणार आहे. आता आपण चुलीवर तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि तेल आपलं गरम झाल्यानंतर आपल्याला ते खाली उतरवून घ्यायचं आहे. हे लक्षात ठेवायचं आहे की आपण चुलीवर किंवा गॅसवर असेल तर ते वर ठेवून त्याच्यामध्ये लसूण आपल्याला टाकायचा नाही, तर ते खाली उतरवून तेल आपल्याला त्याच्यामध्ये लसूण टाकायचा आहे. आपला जो पाव किलो लसूण होता तो आपल्याला आणि हे तेल जवळपास 1 किलो आहे, म्हणजे एक तेलाचा पुडा घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये आता आपल्याला हा पूर्ण लसूण टाकून घ्यायचा आहे आणि याला व्यवस्थितपणे हलवत राहायचं आहे. जोपर्यंत हा लसूण आपला लाल होत नाही तोपर्यंत याला आपल्याला हलवायचा आहे. तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारे आपल्याला हे हलवत राहायचं आहे. नाहीतर काय होतं की लसूण पूर्ण एका जागी चिकटतो, त्याच्यामुळं आपल्याला हे वारंवार हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला लसूण लाल झालेला आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे लाल तिखट. तर हे बघा इथे आमच्या मम्मीने अंदाजेच लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्हाला जसं लागतं तसं तुम्ही टाकू शकता. कोणाला तिखट आवडत असेल तर तुम्ही थोडं जास्त तिखट टाकू शकता किंवा कोणाला कमी आवडत असेल तर तुम्ही कमी तिखट टाकू शकता. तर हे अशा प्रकारे आपल्याला याच्यावर तिखट टाकून घेतलेलं आहे. आणि आता हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे. गरम मिश्रण आपल्याला लोणच्यामध्ये टाकायचं नाही, हे लक्षात ठेवायचं. तर आता आपलं हे मिश्रण एकदम गार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी तरी आलेली आहे. आणि आता आपल्याला हे मिश्रण आपल्याला ह्या लोणच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर बघा हे अशा प्रकारे आपल्याला असं गोल फिरवत ते पूर्णपणे मिश्रण आपल्याला त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आणि आता ते ओतलेलं मिश्रण आणि ते लोणचं पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर जास्त तेल आवडत असेल तर तुम्ही आणखीन तेल टाकू शकता, कारण जितकं जास्त तुम्ही तेल टाकताल तितका खार नासण्याची शक्यता कमी असते किंवा खार खराब कसलाही होत नाही. तर तुम्ही बघू शकता. आणि आम्ही इथं कोणत्याही प्रकारचा मसाला न वापरता घरगुती पद्धतीचं लोणचं तयार केलेलं आहे.
किंवा मसाला न वापरता घरगुती पद्धतीचं लोणचं खूप छान लागतं. तर तुम्ही अशा प्रकारे एकदा हे लोणचं नक्की बनवून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. आणि हे मिश्रण आपल्याला बघू शकता तुम्ही की वारंवार हलवत राहायचं आहे, ते पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता हे आपलं मिश्रण पूर्णपणे तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.
तर आता हे लोणचं अशा मातीच्या, चिनी मातीच्या भरणीमध्ये भरून ठेवायचं. 2-3 वर्ष त्याला काहीच होत नाही.
तर आता हे लोणचं आपलं पूर्णपणे तयार झालेलं आहे. तर आता मला गावी घेऊन जाण्यासाठी, मला पुण्याला घेऊन जाण्यासाठी आता माझ्यासाठी हे लोणचं भरणीमध्ये एका भरलं जात आहे. तर भरणीमध्ये भरून जे उरलेलं लोणचं आहे ते आता माझी आई त्या ज्या मातीच्या भरणीमध्ये टाकणार आहे, तुम्ही बघू शकता. तर याच्यामध्ये ठेवल्याने काय होतं की खर अजिबात नासत नाही. त्याच्यामुळं हे पहिली माणसं ही जी चिनी मातीची बरणी होती त्याच्यामध्येच खार ठेवायची किंवा मग मडक्यामध्ये पण ते जुनी माणसं खार ठेवायची, तुम्हाला माहितीच असेल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चला, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.